नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. नाश्त्याला आपण पोहे, उपमा, खिचडी, थालीपीठ, घावन असे खूप वेगवेगळे प्रकार करत असतो. पण कसं आहे, या सगळ्या पदार्थांना थोडी ना थोडी तरी पूर्वतयारी करावी लागते. सकाळी उठायला उशीर झाला, गडबड असेल तर काहीही पूर्वतयारी नसताना सुद्धा आपण अगदी पटकन टेस्टी नाश्ता बनवू शकतो. त्याच्यासाठी आजचा हा नाश्त्याचा प्रकार अगदी एक उत्तम पर्याय आहे. नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी, दोन्हीसाठीही हा नाश्ता अतिशय उपयोगी आहे. करायला सोपा आहे, घरच्याच साहित्यामध्ये बनणार आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज जो आपण नाश्ता बनवतोय त्यासाठीचं साहित्य आता बघून घेऊया. एक कप बारीक रवा, जाड रवा सुद्धा वापरला तरी चालेल, मी इथे बारीक रवा घेतलाय. पाव कप दही आहे, घट्ट दही आहे, दह्याऐवजी तुम्ही ताकाचाही वापर करू शकता. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तीन टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल घेतलेलं आहे. एक टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ, एक टीस्पून साखर, अर्धा टीस्पून क्रश केलेली कसुरी मेथी आहे आणि इनो फ्रूट सॉल्ट. एवढ्याच साहित्यामध्ये आपला टेस्टी असा नाश्ता बनणार आहे. आपण आता सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात मिरच्या, दही आणि रवा पाणी घालून फिरवून घेणार आहोत. रवा घालतीये, दही घालूया आणि आता त्यामध्ये अर्धा कप पाणी घालतीये. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं बॅटर आता बाउलमध्ये काढून घेऊया. आपण बॅटरमध्ये वाटताना मिरच्याच घातल्या आहेत फक्त, बाकी सगळा तवर घालूया. जिरं घालतीये, मीठ घालूया चवीनुसार, साखर, कसुरी मेथी ती पण चुरून घेतलेली आहे, त्याचा स्वाद छान लागतो. दोन टेबलस्पून एवढं तेल घालूया, त्याने आपला नाश्ता सॉफ्ट बनणार आहे छान. मिक्स करून घेऊया. आपण हे चांगलं छान फेटून घेतलेलं आहे. आता जरा एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत ताटलीला ऑइल लावून घेऊया.
थाळीला थोडंसं ग्रीसिंग करून घेऊ. कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता यामध्ये आपण इनो घालायचा आहे आणि लगेचच बॅटर थाळीमध्ये ओतायचं आहे. थोडंसंच पाणी घालते इनो ॲक्टिवेट व्हायला. इनो घातल्यानंतर जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही. हे बघा कसं छान फुगून येतंय, फसफसून आलं आपलं पीठ. आता थाळीमध्ये ओतूया. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये ही रिंग ठेवली आहे. त्याच्यावर आता आपल्याला ही थाळी ठेवायची आहे आणि वर झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटं आपला नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची. आपण आता नाश्त्याबरोबर खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊया. पाव इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सात आठ कढीलिंबाची पानं, दोन हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या, तीन लसणाच्या पाकळ्या, दाणे घेतलेले आहेत, भाजलेले दाणे आहेत दोन टेबलस्पून, जिरं घालूया पाव टीस्पून, मीठ स्वादानुसार, साखर घालूया एक टेबलस्पून, गोडसर दही छान वाटते, कोथिंबीर घालूया भरपूर, आणि मी इथे शेव घालणार आहे दोन टेबलस्पून. डाळं घातलं तरी चालतं, आज आपण इथे शेव घालूया. आणि हे दही घालते, एक टेबलस्पून दही घालायचं आहे आपल्याला. पाणी घालूया थोडंसं, दह्याच्याच वाटीत पाणी घालून घेतलंय. आता छान चट चटणी आपण ग्राइंड करून घेऊया. आपली मस्त टेस्टी चटणी तयार झाली आहे बघा, काय सुंदर रंग आलाय. बरोबर पंधरा मिनिटं झाली आहेत, गॅस बंद केलाय. आता आपण झाकण काढून बघूया. वाव, थाळी बाहेर काढून घेऊया. आपल्याला गार झाल्यावर ते कट करायचं आहे. आपला हा सुंदर टेस्टी नाश्ता तयार झाला आहे. आता आपण तो कट करून घेऊया. आपण हव्या त्या आकारामध्ये कट करू शकतो. अगदी चौकोनी कट केलं तरी हरकत नाही. एक पीस बाजूला काढून दाखवते. वा, काय सुंदर झालाय बघा. खालच्या बाजूनी पण बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे. अगदी सॉफ्ट झालेला आहे. बघू शकता, सुंदर जाळी पडली आहे सगळ्या बाजूनी. अगदी छान सॉफ्ट असा तयार झालाय आपला नाश्ता. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान सुंदर निघतोय आपला नाश्ता बनलेला. आपला हेल्दी टेस्टी नाश्ता करून तयार झालाय. काय सुंदर दिसतायत आपले रवा ट्रँगल. आपण बॅटरमध्ये मिरची जिरं घातलंच होतं, कसुरी मेथी घातली होती, त्यामुळे त्याला चटणीची सुद्धा गरज नाहीये. पण ही चटणी त्याच्याबरोबर फार सुंदर लागते. ही चटणी तुम्ही इतर इडली, वडा, डोसा याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही या पद्धतीने रवा ट्रँगल करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. मुलांना सुद्धा टिफिनमध्ये दिलं तर मुलं अगदी टिफिन पूर्णपणे साफ करून येणार. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर पटकन पहिल्यांदा लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.